ठाण्यातील मुंब्रा परिसरात एक संतापजनक प्रकार घडलाय. मुंब्र्यामध्ये एका 10 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करून तिला मारून फेकून दिल्याचा प्रकार आता समोर आलाय. काल हा प्रकार घडल्यानंतर पोलीस आणि अग्निशमन दलाच्या जवानांनी इमारतीच्या डक्टमधून हा मृतदेह बाहेर काढून तपास सुरू केला होता. त्यानंतर आता या प्रकरणात एका 19 वर्षीय आरोपीला अटक केली आहे. या आरोपीने कबुली देताना सगळा प्रकार सांगितलाय. स्थानिकांनी इमारतीच्या खिडकीच्या डक्टमधून आवाज येत असल्यानं पाहिलं असता एका मुलीचा मृतदेह त्यांना दिसला होता. मुलीचा मृतदेह आढळल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला होता. पोलिसांच्या म्हणण्यानुसार सोमवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास ठाकूरपाडा परिसरातील इमारतीतील पहिल्या मजल्यावरील अपार्टमेंटच्या बाथरूममधून डक्टमध्ये स्थानिकांना अर्धवट कपडे घातलेल्या मुलीचा मृतदेह आढळला होता. स्थानिकांनी माहिती दिल्यानंतर पोलीस पथक घटनास्थळी पोहोचलं आणि अग्निशमन दलाच्या मदतीने मुलीचा मृतदेह बाहेर काढण्यात यश आलं. पीडित मुलगी ज्या मुलीसोबत खेळत होती तिने पोलिसांना सांगितलं की एका पुरुषाने तिला खेळणी देण्याचं आमिष दाखवून इमारतीत नेलं होतं. या मुलीने सांगितलेल्या ठिकाणीच पीडितेचा मृतदेह सापडला होता. मुलीने सांगितलेल्या वर्णनावरून पोलिसांनी संशयितांना पकडण्यास सुरुवात केली. इमारतीच्या 6व्या मजल्यावरून आसिफ मंसुरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आरोपीला अटक केली. दुसऱ्या मुलीने तोच तिच्या मैत्रिणीला फसवणारा आरोपी असल्याचं ओळखलं. पोलिसांनी खाक्या दाखवल्यानंतर आरोपीने गुन्ह्याची आता कबुली दिली आहे. पोलिसांनी सुरुवातीला अपघाती मृत्यूची नोंद केली होती. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये मुलीवर बलात्कार करून तिची हत्या झाल्याचं दिसून आलंय. यानंतर पोलिसांनी बलात्कार आणि हत्येचा गुन्हा दाखल केलाय.